आ शेर काय गात आहे बघा. पाऊस आला, कोण भिजत नाहीये ना? मंडपात यायचं आहे, कोण भिजत असेल त्यांनी. येथील आयोजकांनी चांगली सुविधा केलेली आहे तुमची सगळ्यांची, म्हणून काय म्हणत आहे बघा, लक्ष असू द्या. आज या कान्हाला चांगलाच धडा शिकवायचा आहे, खाली पाड आडवा पाडून याला बदडून ठोकायचा आहे. अरे गुडघ्यात मान घालून याला वाकवायचं आहे. या डॅशिंग डेरिंग बाज राधे समोर या कान्हाला झुकवायचं आहे. अरे नटखट कान्हा राधेचा दिवाणा आज खोड याची मोडणार आहे. धरून याची मानगुटी याला भोवऱ्यासारखा गरागरा फिरवणार आहे. आणि आई शपथ सांगते मंडळी तुम्हाला, हा काळ्या इथून रडत जाणार आहे. साऱ्या गोकुळात बोंब ही उठलेली आहे, साऱ्या गोकुळात बोंब ही उठलेली आहे. अरे उनाडखोर कान्हाची बुद्धिमत्ता आटलेली आहे. किती सांगायला पालथ्या घड्यावर पाणी आहे, असा हा कान्हा गोकुळात बदनाम ठरलेला आहे, ठरलेला आहे, ठरलेला. म्हणून काय म्हणायचं बघा, कसं असतं माहितीये का, एक कान्हाची गुपित गोष्ट आहे. मुरली वाजवता वाजवता मुरली वाजवता वाजवता शेवटी माणूस आहे, परमेश्वर असला तरी परमेश्वराला सुद्धा एक मन आहे, आत्मा आहे, बरोबर की नाही? तर त्यावेळेला जी घटना घडलेली आहे, आता माहित आहे कृष्णाचे सवंगडी विट्या पिट्ट्या चिंट्या गोट्या पेंद्या जे पण काय होते ते सगळे त्यावेळेला नसतात, मात्र कान्हा एकटाच असतो. राधा वगैरे तिथे नव्हती हा, नाहीतर तुम्ही म्हणाल राधा कशी होती तिथे, असा काही विषय नव्हता. प्रत्येक वेळी हे राधा आणि कृष्णाचा संवाद नसायचा, कधी कधी कान्हा एकटाही असायचा. पण मग कान्हा एकटा असताना काय झाले बघा, लक्ष सुद्धा काय म्हणायचंय. मला वाटतं तुम्ही गवळणीचं शूटिंग नाही केलं तर बरं होईल, नका ना करू प्लीज.
काय शूटिंग करू नका, पण अपलोड करू नका, हीच विनंती आहे. यूट्यूबला कुठल्या सोशल मीडियाला टाकू नका, नाहीतर कसं होतं, आम्ही चांगली गाणी सोडून तुम्ही स्तवन टाका, गण टाका, पद टाका, चांगली गाणी टाका, शिवरायांची गाणी टाका, साहेबांचं गाणं आता मी गाणार आहे ते सुद्धा टाकलं तरी चालेल. पण हे बघा तुम्हाला योग्य वाटते का ते. ठीक आहे, गवळण सादर करते, लक्ष असू द्या. अरे चार चौघात बढाया मारून स्वतःला शाणा समजतो, चार चौघात बढाया मारून स्वतःला शाणा समजतो, बिनसुराची मुरलियाची नको तिथं वाजवतो, असा उतानी होऊन कान्हा, असा उतानी होऊन कान्हा याचच खाजवतो. ऐका ऐका, आता काय खाजवतो हे मला माहित नाही, नाही तर तुम्ही बोलाल काय खाजवतो हे मला काय माहिती नाही. बुवांचाच कान्हाचा विषय आहे, बुवा तुम्ही काय मनाला लावून घ्यायची गरज नाही. म्हणजे त्यावेळेचा विषय जो झाला होता, जे गमतीशीर विषय आहे, लक्ष असू द्या. चार चौघात बढाया मारून स्वतःला शहाणा हा समजतो, बिनसुराची मुरलियाची नको तिथं वाजवतो, असा उतानी होऊन कान्हा हा आपलंच खाजवतो. अन खाजवून खाजवूनी खाजवून खाजवूनी कान्हा आपलीच सुजवतो. ऐका ऐका ऐका, मला माहिती होतं तुम्ही एकदाच आवाज कराल ते. आता इथे समजा काहीतरी खाज आली आपल्या इथे, समजा काही खाज आली तर इथे आपण खाजवतो, बरोबर आहे की नाही? मग कधी कधी काय होतं, ते इतकी जोरात खाज येते, खाज आल्याच्या नंतर आपण काय करतो, एकदम जोरात खाज आल्यावर तिथे काहीतरी रॅशेस येतात किंवा काहीतरी होतं किंवा ते मांस तरी तिथे काहीतरी सुजन येते जोरात खाजवल्यानंतर. तो प्रकार झालेला आहे. बॉडी खाजवतो असं मला म्हणायचं आहे, वाईट काय वाटून घेऊ नका, मला वेगळं काहीच म्हणायचं नाही. चार चौघात बढाया मारून स्वतःला शाणा समजतो, बिनसुराची मुरलियाची नको तिथं वाजवतो, असा उतानी होऊन कान्हा आपलंच खाजवतो.
ए, खाजवून खाजवूनी, अरे खाजवून खाजवूनी कान्हा आपलाच सुजवतो. अरे खाजवून खाजवूनी कान्हा आपलाच सुजवतो. चार चौघात बढाया माणूस स्वतः शाणा हा समजतो. चार चौघात बढाया माणूस स्वतः शाणा हा समजतो. बिनसुराची मुरली याची नको तिथं हा वाजवतो. असा उताने होऊन कान्हा आता आपलंच साजवतो. अरे खाजवून खाजवूनी, असा खाजवून खाजवूनी कान्हा आपलीच सुजवतो. असा खाजवून खाजवूनी कान्हा आपलीच सुजवतो.
खाजून खाजूनी काना आपलीच सुजवतो, काना खाजून खाजूनी काना आपलीच सुजवतो.
हा बाईल्या नंदाचा कंद, याला नाना परी हे छंद.
याला नाना परीचे छंद, याला नाना परीचे छंद.
याला घालून मी पाय बंद, याला घालून मी पाय बंद, याच बंद करू या धंद.
सारे बंद करूया धंद, सारे बंद करूया धंद.
आहा, जिरली या मस्ती उडली या सुस्ती याच्या नादात हसतो. जिरली या मस्ती उडली या सुस्ती याच्या नादात हसतो. असा उताने होऊन कान्हा अना आपलाच खाजवतो. अन खाजवून खाजवूनी खाजवून खाजवूनी कान्हा आपलीच सुजवतो. खाजवून खाजवूनी कान्हा आपलीच सुजवतो.
खाजून खाजूनी काना आपलीच सुजवतो, ए खाजून खाजूनी काना आपलीच सुजवतो.
समजे स्वतःला लय हा शहाणा, घाली गोकुळात धिंगाणा.
घाली गोकुळत धिंगाणा, घाली गोकुळत धिंगाणा.
भाव खाऊनी चाले उताना, भाव खाऊनी चाले उताना, हा दोन बापाचा कान्हा.
हा दोन बापाचा काना, हा दोन बापाचा काना.
नंदाचा कंद हा बैल्या मुकुंद कान्हा आपलेच माजवतो. नंदाचा कंद हा बैल्या मुकुंद कान्हा आपलेच माजवतो. असा उताने होऊन कान्हा कान्हा आपलंच खाजवतो. खाजवून खाजवूनी खाजवून खाजवूनी कान्हा आपलेच सुजवतो. कान्हा आपलेच सुजवतो.
खाजवून खाजवूनी काना आपलीच सुजवतो. खाजवून खाजवूनी काना आपलीच सुजवतो.
चार चौघात बढाया मारून स्वतः शाणा हा समजतो. बिनसुराची मुरली याची नको तिथं हवा जमतो. असा उताने होऊन कान्हा कान्हा आपलंच खाजवतो. असं
खाजवून खाजवूनी काना आपलीच सुजवतो. खाजवून खाजवूनी काना आपलीच सुजवतो. खाजवूनी काना आपलीच सुजवतो. खाजवून खाजवूनी काना आपलीच सुजवतो.
खाजवून खाजवूनी
काना आपलीच सुजवतो. खाजवून खाजवूनी काना आपलीच सुजवतो.